इयत्ता पाचवी, विषय परिसराभ्यास भाग 2. पाठाचे नाव आहे मानवाची वाटचाल. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यातील प्रश्न अ, लॅटिन भाषेत टिंबटिंब या शब्दाचा अर्थ आहे मानव. उत्तर होमो. प्रश्न आ, शक्तिमान मानव प्रामुख्याने टिंबटिंब मध्ये वस्ती करत होता. उत्तर गुहांमध्ये. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, हातकुऱ्हाड कोणी बनवली? उत्तर ताठ कण्याच्या माणसाने हातकुऱ्हाड बनवली. प्रश्न आ, अनुवांशिकता म्हणजे काय? उत्तर, माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्याच्या पूर्वजांशी साम्य दर्शवणाऱ्या असतात. या बाबींना अनुवांशिकता असे म्हणतात. प्रश्न 3, पुढील विधानांची कारणे लिहा. प्रश्न अ, शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. उत्तर 1, आफ्रिका खंडातून आशिया युरोपात केलेल्या स्थलांतरामुळे त्याला पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेता आले नाही. 2, बुद्धिमान मानवाच्या समूहांबरोबरच्या संघर्षात त्याचा टिकाव लागला नाही. प्रश्न आ, बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. उत्तर 1, बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. 2, हे स्वरयंत्र ध्वनीच्या बारकाव्यांसह विविध उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त बनले होते.
3. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. 4. त्याला लवचिक जीभही लाभली होती. त्यामुळे बुद्धिमान मानव विविध ध्वनींचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. प्रश्न 4. पुढील शब्दकोडे सोडवा. या ठिकाणी एक शब्दकोडे दिलेले आहे. या शब्दकोड्यामध्ये वाक्य वाचून आडवे शब्द आणि उभे शब्द पूर्ण करायचे आहेत. आडवे शब्द पूर्ण करण्यासाठी वाक्य आहे. वाक्य 1, ताठ कण्याचा मानव. उत्तर आहे होमो इरेक्टस. उभा शब्द, त्यासाठी वाक्य आहे कुशल मानव. उत्तर होमो हॅबिलिस. वाक्य 2, ताठ कण्याच्या माणसाला टिंबटिंब निर्माण करण्याचे तंत्र साध्य झाले नव्हते. उत्तर लिहूया शब्दकोड्यामध्ये 2 नंबरच्या पुढे अग्नी. 3. शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम या देशात सापडले. उत्तर जर्मनी. 4. कुशल मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा या देशाच्या परिसरात मिळाला. उत्तर लिहूया उभ्या कॉलममध्ये केनिया. 5. ताठ कण्याचा मानव सारखी हत्यारे बनवत असे. उत्तर आहे पहा हात कुऱ्हाड. 6. बुद्धिमान माणसाला युरोपमध्ये या नावाने ओळखले जाई. उत्तर क्रोमॅनॉन. 7. बुद्धिमान मानव निरीक्षण व कल्पनाशक्ती यांच्या आधारे काढू लागला. उत्तर आहे पहा चित्रे. 8. शक्तिमान मानव जुजबी आवाज काढून टिंबटिंब साधत असावा. संवाद.
नववे वाक्य आहे, टिंबटिंब म्हणजे बुद्धिमान. उत्तर आहे सेपियन. आणि आडवा शब्द लिहिण्यासाठी दहावे वाक्य आहे, शक्तिमान मानवाने आपली हत्यारे टिंबटिंबपासून बनवली. उत्तर आहे दगड. अशा प्रकारे या ठिकाणी दिलेले शब्दकोडे वाक्य वाचून योग्य त्या ठिकाणी शब्द लिहून पूर्ण करायचे आहे. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.